हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे मंगळवार आणि ह्यांची सुट्टी आहे, तर थोडंसं लेट आवरलं. तर आत्ता वाजलेत 9:45, म्हणजे 15 मिनटं बाकी आहे.
मग लई ताकद आहे.
हो, लई ताकद आहे. अंडं खाल्लं की लई ताकद येते. तर चला निघूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
माझ्याकडे लई देर आहे.
त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
नाही, त्यात भरपूर. हाय भरपूर.
थांब, छत्री पडेल, छत्री पडेल, एक मिनटं. सो आज पहिल्यांदा मॅडमनी सांगितलं की आता डब्बा वगैरे द्यायचा आणि मेन म्हणजे तिथं आता त्यांना एकट्याला थांबून घेणार आहे.
मला आता आदरवं लागणार.
हो, तर आता आज टिफिनला काय केले ते पण तुमच्यासोबत शेअर करते.
यश.
तर चला आता अगोदर ह्याला शाळेत सोडून येऊया.
त्या हाताचे.
चल गेटला लुटून घे बाळा. पाऊस तर नाही जास्त, पण चला घातला रेनकोट आणि मी छत्री घेतली. बघू येताना मला वाटतं लागत थोडं थोडं आहे. चल, सॅक घेतली आज फर्स्ट टाइम सॅक. आणि काय टिफिनला काय दिलं आज मम्मीने तुला?
Tiffin bag.
कोबी पराठा. काय दिलं?
कोबी पराठा आणि लोणचं.
पूर्ण संपवायचा. हां, पूर्ण संपवायचा आहे की नाही?
तिखट लागलं की पाणी प्यायचं.
हो, पूर्ण संपवायचा हा टिफिन, घरी आणायचा नाही परत.
सगळं संपूर्ण ना.
हां. सो आज बनवणार आहे मी पत्ताकोबी पराठा. तर आज फर्स्ट टाईम म्हणजे रुद्रांशला शाळेमध्ये डब्बा सांगितलेला आहे. 8 दिवस अगोदर आम्ही फक्त जायचो, 1.5 तास, कधी 1 तास, कधी 2 तास असं थांबायचो फक्त आणि पाण्याची बॉटल घेऊन एवढं जात होतो. तर मॅडम म्हटलं की आत्ता 8 दिवस झालेला आहे, आत्ता ते एकटे थांबणार आणि मग नंतर आपल्याला टिफिन पण घेऊन यायचा आहे. तर आज फर्स्ट टाईम म्हटलं चला आज काय बनवायचं. तर मग जे आपल्याला आपण ज्या भाज्या वगैरे बनवणार आहेत तर मॅडम म्हटलं की त्याच बनवायच्या, फक्त रोल बनवायचा आहे. तर म्हटलं चला आज आपण काय करायचं आहे की म्हटलं कोबी पराठा बनवूयात, कारण की आमच्यासाठी पण आम्ही कोबीची भाजी बनवणार होतो, म्हणून म्हटलं की कोबी पराठा. आणि मेन म्हणजे आज मी फर्स्ट टाईम बनवते, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो मी म्हणजे त्याच्यापुरताच फक्त पराठा बनवणार आहे, त्याच्यामुळे मी ही भाजी आहे अगोदर त्याच्यापुरते एकीकडे बनवून घेते. तर त्याच्यासाठी घेतलेला आहे मी एक वाटी पत्ताकोबी, ती एकदम बारीक, एकदम जेवढी बारीक होईल ना तेवढी आपल्याला बारीक कट करून घ्यायची. आणि त्याच्यासाठीच घेतलेला आहे मी एक कांदा, तो पण छोट्या साईजचाच घेतला आहे, तो पण आपल्याला जेवढा बारीक होईल ना तेवढा बारीक कट करून घ्यायचा आहे. तर मग ते पण खूप छान बारीक कट करून घेतलं. फोडणीसाठी टाकलेलं आहे थोडेसे जिरे आणि मोहरी, आणि मग लगेच त्याच्यामध्ये एक कांदा कट केलेला आहे तो पण परतून घेते, कारण की कसं आहे थोडंफार कच्चं राहिला तरी आपल्याला चालतं, पण लहान मुलांना म्हणजे भाजी वगैरे थोडीशी कच्ची राहिली पराठ्यामधली तर मग पोटात वगैरे दुखतं, त्यामुळे म्हटलं आपण भाजी ही ना छान शिजवून घेऊयात. तर मग मी कांदा परतून घेतला आणि थोडंसं तिखट टाकलं. ते तिखट ना आज पहिला दिवस होता म्हणजे एकट्याला करण्यासाठी अगदी थोडं किंचित मला थोडंसं जास्त वाटलं, पण नाही खाल्लं त्याने तसं. तर मग लगेच त्याच्यामध्ये थोडीशी चटणी टाकली, ते पण छान परतून घेतलं. आणि आत्ता टाकायचं आहे पत्ताकोबी, तो पण टाकून घेतला. आणि आत्ता आपल्याला तो ना छान तेलामध्ये ना 2-3 मिनटं छान म्हणजे परतून घ्यायचा आहे, म्हणजे शिजायला जास्त वेळ नाही लागत आहे. तर मी अगोदर तेलामध्ये छान परतून घेतला, 1 मिनटं झाकण घालून ठेवला आणि परत एकदा परतून घेतला. पण आत्ता जेव्हा हा आत्ता झालेला आहे ना, आपल्याला जेव्हा पराठा बनवायचा आहे ना तर एवढा जरी शिजला तरी चालतो, पण म्हटलं नको, लहान मुलांना द्यायचं म्हटल्यावर अजून थोडासा पत्ताकोबी आहे तो शिजायलाच पाहिजे. मी अजून थोडंसं पाणी टाकलं त्याच्यामध्ये आणि परत एकदा अजून 1-2 मिनटं छान शिजून घेतला. तर मग आता आपला पत्ताकोबी आहे तो छान मस्त शिजला होता. तर म्हटलं आता काय करायचं आहे, मी चपात्याची कणिक पण भिजवून ठेवलेली आहे. तर आता ह्यांचा सकाळचा डब्बा अगोदर त्यांचा डब्बा करून देऊयात, कारण की त्यांना सकाळी 8ला रेडी डब्बा लागतो आणि रुद्रांशला आम्हाला काही नाही 10 वाजता जायचं होतं. तर मग हे थंड होतं, तर मग मी अगोदर आपल्या साध्या चपात्या बनवून घेतल्या. तर थोडीशी भाजी जास्त झाली होती, मला एकच पराठा बनवायचा होता, पण भाजी थोडीशी जास्त झाली, तर म्हटलं चला 2 पराठे बनवूयात. तर आत्ता मी तुम्हाला ना 2 प्रकारचे 2 पराठे बनवून दाखवणार आहे, म्हणजे थोडेसे वेगवेगळे, एक चौकोनी आणि एक गोल. तर आत्ता सगळ्यात अगोदर जशी आपल्याला चपाती आहे ना तशीच उंडा करून घ्यायचा, म्हणजे चपातीची कणिक आहे ती तशीच करून घ्यायची, म्हणजे पराठा आपला छान फुगेल. तर मी सेम चपातीच बनवून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला हे चौकोनी बनवायचं आहे ना, ते सगळं म्हणजे पत्ताकोबीचं बॅटर आहे ते त्याच्यावरती टाकायचं आहे आणि म्हणजे जेवढं आपल्याला पराठ्याला लागणार आहे ना तेवढं टाकून घ्यायचं. म्हणजे आपली चपाती पण थोडीशी पातळ लाटली जाते, म्हणजे चपाती पण लवकर भाजणार आहे. आणि गोबी पण म्हणजे शिजली आहे, पण अजून थोडीशी छान शिजेल. तर मग मी चौकोनी बनवण्यासाठी थोडासा वेगळ्या साईडचं बनवून घेतला. आणि मग आता आपल्याला हे ना ह्याच्यामध्ये मी ना भरपूर टाकलं होतं, म्हणजे जेवढं आपण पुरणामध्ये पुरण घालतो ना पुरणपोळी, तसं पण ह्याच्यामध्ये भरपूर झालं. तर आपल्याला हे परत एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचे, कारण की मधलं सारण आहे ना ते पूर्ण बाहेर निघलं नाही पाहिजे. आणि मग तसं निघलं तर मग काय होतं की पराठा आहे तो फुगत नाही. त्याच्यामुळं अगदी थोडंसं मी पीठ एवढं लावत नाही, पण बाहेर निघू नाही सारण त्यातलं, म्हणून थोडंसं जास्त पीठ लावलं आणि एकदम हलक्या हाताने चौकोनी मस्त पराठा लाटून घेतलेला आहे, बघू शकता. तर आता ते तवा छान गरम झाला होता, तव्यावर अगदी थोडंसं तेल टाकलं, म्हणजे पराठा आहे तो चिटकू नये म्हणून. शक्यतो पहिली जी पोळी असते मी त्यालाच टाकत असते, पण थोडा वेळ तवा म्हणजे गॅस बंद केला होता मी आणि म्हटलं पराठा चिटकन खाली म्हणून मग अगदी थोडंसं तेल टाकलं आणि मग नंतर त्याच्यावर पराठा आहे तो आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅस थोडासा जास्त ठेवला आणि मग नंतर आपल्याला एकदा पराठा पलटून घेतला की एकदम कमी म्हणजे मीडियमपेक्षा थोडासा कमी करायचा आहे, नाहीतर काय होतं पराठा आहे तो लगेच जळून जाईल. आणि अशी पराठा वगैरे असेल तो किंवा पुरणपोळी असेल ती लवकर भाजते, जास्त वेळ नाही लागत आहे त्याच्यामुळे. तर मी अगदी कमी गॅस ठेवला आणि आत्ता ह्याला मी तेलच लावलेलं आहे, तूप वगैरे नाही लावलं. म्हटलं मग परत तूप लावलं तर तो खातो का नाही, एक तर तो जास्त करून असं पराठा वगैरे खातच नाही, पण म्हटलं आता शाळेत रोल सांगितला आहे तर मग द्यावाच लागणार ना. मग एक चपाती झालेली होती ती पण त्याच्यावर टाकून थोडंसं टॅप टॅप करून घेतलं. म्हणजे काय होतं की सगळ्या साईडनी ना छान पराठा भाजतो आणि कच्चा वगैरे नाही राहत. बघू शकता एकदम मस्त छान खरपूस भाजलेला आहे आणि दोन्ही पण साईडने म्हटलं कच्चा राहायला नको म्हणून थोडासा जास्त वेळ भाजून घेतला. आणि मग हा झालेला आहे एक प्रकारचा पराठा. तर आता आपल्याला अजून एक या प्रकारचा पराठा आहे तो मी सांगणार आहे. तर आता अजून दुसरं आपल्याला कणिक काय करायचं आहे, जशी आपण पुरणपोळी करतो ना, अगदी थोडंसं पण मी ह्याला पण थोडंसं तेल लावून घेतलं, म्हटलं की फुगायला पाहिजे, त्याच्यामुळं मग मी तसंच केलं. फक्त हा आहे हा थोडासा कमी लाटून घेतला. आणि आता आपल्याला पुरणपोळी जसं आपण पुरणपोळीची जशी कणिक करतो ना, पुरणमध्ये भरपूर भरतो आणि पूर्ण वरतून पॅक करून घेतो, सेम आपल्याला तसंच करायचं आहे. आता राहिलेलं जेवढं पण सारण आहे तेवढं मी ह्याच्यामध्ये घालून घेतलं. आणि आता आपल्याला हे पूर्ण ना बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे सारण आहे ते बाहेर येणार नाही. असा जरी केला तरी चालतो आणि तसा जरी केला तरी चालतो. मी एकच बनवणार होते, पण म्हटलं चला थोडंसं भाजी जास्त झाली ती म्हणून दोन बनवूयात. हे पण आपल्याला ना एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. ह्याच्यात पण भरपूर सारण बसलेलं आहे बघू शकता. आणि पराठा आहे ना तो खूप जास्त मोठा पण नाही लाटायचा, थोडासा जाड ठेवला तरी चालतो, नाहीतर मग परत पूर्ण ह्यातलं सारण आहे ते पूर्ण बाहेर निघतं. तर बघू शकता हा पण मी थोडासा जाडच ठेवला आणि आता आपल्याला हे पण सेम तसाच भाजून घ्यायचा आहे. तर ह्याला पण मी तेलच लावते. आता मी ना डब्याला टिफिनला रोज थोडेसे वेगवेगळे जर पराठे किंवा त्याला थोड्याशा वेगवेगळ्या भाज्या बनवल्या तर तुमच्यासोबत नक्की शेअर करीन. तर तुम्हाला आजची कोबी पराठा रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. बघू शकता हा पण पराठा एकदम मस्त झालेला आहे आणि हा पण खरपूस भाजला आहे. पण नंतर मग काढून ठेवल्याच्या नंतर थोडासा थंड झाला ना तर एकदम मऊ होतो, म्हणजे असा खरपूस वगैरे नाही राहते. तर हा पण कोणत्या साईडने कच्चा वगैरे नाही राहिला, कारण की मी जेव्हा चपाती टाकून भाजते ना तरी मग पूर्ण सगळ्या साईडने भाजतो. तर बघू शकता आता मी दोन्ही पण पराठे तुम्हाला दाखवते की कसे झाले, एकदम मस्त लुसलुशीत मऊ, म्हणजे होटाने तुटण्यासारखे. तर बघू शकता आता थोडेसे थंड झाले की टिफिनला भरणार आहे. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर आता नेक्स्ट रेसिपी जी येणार आहे ती पण तुम्हाला नक्की भेटेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.